हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार आणि आता इथं मी घर आवरण्यासाठी घेतलं आहे आणि ब्लॉगला पण सुरुवात केलेली आहे. तर इथं अगोदर तर मी हा आहे सोफा कम बेडमध्ये सगळं बिछाना उचलून ठेवला आहे आणि घड्या वगैरे घालून इथं सगळं सामान आतमध्ये ठेवून दिलं आहे. आणि आता इथं घर स्वच्छ झाडून घेते. तर इथं पहिलं तर मी सगळं घर आवरून झाडून घेतलं आहे आणि घर झाडून घेतल्यानंतर आता इथं मी फरशी पण क्लीन करण्यासाठी घेणार होते. तर इथं मी बकेटेमध्ये पाणी घेतलं आहे आणि दोन असं टोपण मी इथं फिनेल घेतला आहे बकेटेमध्ये. आता म्हणलं हे पण घरातले आपले सकाळचे कामं असतात, घर क्लीन करणं वगैरे, तर इथं हॉल व्यवस्थित असला की छान वाटतं. त्यामुळं पहिलं तर मी इथं समोरचा हॉल असा स्वच्छ करून घेत आहे. तर इथं मी सगळं बिछाना उचलून घडी घालून इथं घड्या घालून ठेवल्या आहे. आणि आता इथं मी बकेटेमध्ये फिनेल टाकून पहिलं तर मी हा सोफा पुसून घेत आहे सगळा. तर फरशी पुसताना असा मी पुसून घेत असते, एकतरी कपडा असा मारून घेत असते म्हणजे स्वच्छ दिसतं. तर इथं धूळ पण जास्त बसते सोफ्यावरती, त्यामुळे इथं मी सोफा असा फरशी क्लीन करताना सोफा पण पुसून घेत असते, त्यामुळे जास्त इथं असा घाण होत नाही सोफा. आणि इथं सोफा पुसून झाला, आता इथं फरशी पण क्लीन करण्यासाठी घेतली आहे. आणि हे सकाळचे कामं आपले असतातच घरातले, तर म्हणलं चला आज हे पण शेअर करू. तर हे रूम आज सगळे स्वच्छ करून घेतली झाडून वगैरे. आता इथं सकाळचं आता मी पुसून घेत आहे. आणि आज स्वयंपाक पण करायचा राहिला होता, अगोदर तर घर क्लीन करण्यासाठी घेतलं होतं सगळं. आणि आता डबे वगैरे तर काय मला द्यायचे नसतात मुलांना, त्यामुळे मी इथं उशिरा स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. आणि अगोदर तर घर स्वच्छ करून घेतलं आहे सकाळचं. तर थोडेसे भांडे होते रात्रीचे शिल्लक, ते अगोदर घासून घेतले. आणि आता इथं मी किचन पण स्वच्छ करून घेतला होता. आता फक्त घर मला स्वच्छ करायचं राहिलं होतं, तर इथं घर सगळं मी पुसून घेतलं आहे असं. आता पंखा लावला आहे, आता थोडं म्हणलं सुकल. आणि घर पुसून घेतल्यानंतर मी पाणी टाकून दिलं आहे, तर दुसरं पाणी घेतलं आहे. आता म्हणलं किचन पण स्वच्छ करून घेऊ. तर किचन असं मी वर सगळं धुवून घेतला होता. आता हे खाली जे आपण डबे वगैरे ठेवतो तिथं मी थोडासा निरमा घेतलेला आहे, फिनेल टाकला नाही, निरमा घेतलेला आहे. आता डबे काढून फक्त एक असा कपडा फिरवून घेतलेला आहे, तर स्वच्छ दिसतं. तिथं धूळ वगैरे बसलेली असली तर निघते, त्यामुळे मी इथं डबे काढून लगेच एक कपडा असा मारून घेतलेला आहे. तर हे पण स्वच्छ होतं.
तर अगोदर तर आज मी सगळं घर सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता म्हणलं स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. इथं मी सगळं पुसून डबे पण ठेवून दिले आणि शेवटला जे वॉश बेसिंगच्या खालचं आहे ते पण सगळं मी स्वच्छ धुवून असं पुसून घेतलं आहे. तर वॉश बेसिंगच्या खाली स्वच्छ ठेवलं पाहिजे, नाही तर मच्छर वगैरे होतात. त्यामुळे मी तिथं पण फिनेल टाकून असं छान पुसून घेत असते सगळं आणि तिथं काही ठेवत नाही, फक्त एक भांडेचा टोप ठेवत असते. आणि त्यानंतर इथं हे पाणी पण झाडांचं प्लॅन्टमधलं पण पाणी 8-9 दिवसांनी बदलायचं असतं. तर इथं मी आज ते बदलण्यासाठी घेतलं आहे. तर अगोदर तर हे झाड मी व्यवस्थित काढून ठेवले आहे. तर छान असे झाडं आहेत आणि निरमा असा घेऊन हे जे पॉट असतात ते पण स्वच्छ इथं धुवून घेतलेले आहे. आणि आता म्हणलं हे पण सगळं स्वच्छ करून घेऊ सकाळचं. तर इथं मी असं छान पॉट सगळं निरमा थोडासा बाहेरूनच लावून असा चोळून छान असं धुवून घेतला आहे आणि त्यानंतर त्यात पाणी घेतलं आहे आणि हे जे खडे होते ते पण इथं मी स्वच्छ धुवून पॉटमध्ये टाकले आहे. आणि आता हे पण झाड पण थोडंसं स्वच्छ धुवून घेत असते. धुतलं की जरा छान वाटतं असं वरून ते पाणी टाकलं की. तर इथं मी थोडंसं वरतून पण पाणी टाकून छान असं हे झाड स्वच्छ करून घेतलं आहे. तर छान वाटतं असं स्वच्छ करून घेतलं की. आता दुसरं पण पॉट होता तो पण असा स्वच्छ धुवून घेणार होते. तर तो पण त्यातले पण असे खडे होते ते काढून घेतले आणि आता तो पण पॉट स्वच्छ करून इथं दोन्ही पॉट असे स्वच्छ धुवून झाड असे ठेवून घेतले आहेत आणि छान वाटत होतं असं. घरातले कामं उरकले. आता इथं मुलाला मॅगी खायची होती, त्यासाठी इथं मी मॅगी बनवण्यासाठी घेतली होती. तर एकच मॅगी घेतली होती. तर मॅगी मी करताना थोडंसं तेल टाकलं आहे आणि कांदा टोमॅटो टाकलेला आहे, अर्धाच टोमॅटो टाकलेला आहे, एक बारीक असा कांदा टाकलेला आहे. तर छान होती अशी पण मॅगी. कांदा टोमॅटो परतला, थोडंसं मीठ हळद आणि घरची चटणी पण टाकली होती. सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि आता मॅगी पण बनवण्यासाठी ठेवली आहे. तर आजच्या जेवणामध्ये काय करणार आहे ते पण इथं शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर आज करणार होते छान अशी दहीची कढी करू म्हणलं आणि भात करू म्हणलं. आणि आज मला बाहेर पण जायचं होतं, दुसरे पण थोडेसे कामं होते, मग त्यामुळे आज मी कढी आणि भात असं करू म्हणलं, लवकर पण होईल. आणि त्यासाठी इथं स्वयंपाक पण करण्यासाठी घेतला आहे. तर इथं मी ती छोटासा कप असतो ते 3-4 असे कप तांदूळ घेतले आहेत, तर भरपूर होते तितके पण तांदूळ. आणि तोपर्यंत इकडं मॅगी पण छान झाली होती. तांदूळ नीट करून घेतलं, तांदूळ स्वच्छ आहे बरं का, काय नाही त्याच्यामध्ये, पण नीट करून पाकडून घेतलं आहे. इथं छान अशी मुलासाठी मॅगी बनवली आहे. आता तांदूळ पण काढून घेतलं आणि आता भात इथं शिजण्यासाठी टाकणार आहे. तर पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता तांदूळ नीट करून घेतले होते. आता इथं मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून तांदूळ घेते.
तांदूळ तोपर्यंत पाण्याला पण उकळी येते आणि मीठ टाकलं नव्हतं, आणखी टाकायचं होतं. म्हणलं अगोदर तर तांदूळाला उकळी आली की थोडंसं नंतर मीठ टाकू. तर इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून भात शिजण्यासाठी टाकला आहे. आता मीठ टाकून म्हणलं हे पण एकत्र छान मिक्स करून घेऊ. तर कढी मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कढी करत असते, जास्त काय असं टाकत नाही, पण छान होती तशी पण कढी. साधी साधी सिंपल कढी करत असते. तर मग आज तेच करणार होते. तर इथं छान अगोदर तर भात शिजण्यासाठी टाकला आहे, भात होतोय. तोपर्यंत मला दुसरे पण काम होते, कपडे होते आज जास्त थोडेसे, तर ते पण धुवायचे राहिले होते. म्हणलं अगोदर स्वयंपाक उरकून घेऊ, नंतर कपडे धुता येईल. तर इथं मी आता भात झाला होता आणि पातेलं उतरून ठेवलं आहे. आता इथं मी कढी करण्यासाठी घेतली आहे. तर इथं मिस्टरांनी छान असं दही आणून दिलं होतं. तर पॅकेटपेक्षा दही हे पण छान होतं. तर इथं अर्धा लिटर असं दही आणलं होतं. तर इथं मी सगळ्या दहीची कढी नाही घेतली, थोडंसं शिल्लक ठेवलं होतं आणि बाकीचं दहीचं मी कढी करण्यासाठी घेतलं होतं. तर एका मोठ्या अशा भांड्यामध्ये इथं कढी दही काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं शिल्लक दही आहे ते असंच परत दोरा बांधून ठेवलं आहे. आणि तोपर्यंत इथं मी घेतलं आहे थोडंसं बेसन. आता बेसन पण इथं चाळून घेते असं. आणि त्यानंतर इथं बेसन दहीमध्ये टाकून छान मिक्स करून घेत असते. तर इथं बेसन थोडंसंच घेतलं आहे आणि आता हे पण मी दहीमध्ये टाकणार आहे. तोपर्यंत इथं कढई पण ठेवली आहे आणि बाकीचं भात तर झाला होता, तर स्वयंपाक झालाच होता. तर आजच्या जेवणामध्ये इतकंच केलं होतं मी, कढी आणि भात असं. तर बेसन पण दहीमध्ये टाकलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते, गाठी वगैरे होत नाहीत. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद पण टाकली होती, जास्त हळद नव्हती टाकली, थोडीशीच हळद टाकली होती. आता हे पण हळद मीठ टाकून सगळं मिक्स करून घेते छान. तर गाठी वगैरे होत नाहीत अशा, त्यामुळे मी इथं अगोदरच सगळं मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकलं होतं, आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. बिलकुल गाठी वगैरे झाल्या नव्हत्या बेसनच्या, एकत्र एकसारखं फिरवून मिक्स करून घेतलं होतं. आता इथं मी कढईमध्ये 1-1.5 पळी तेल टाकलं होतं आता कढी करण्यासाठी. तर तेल तापलं की तेलामध्ये इथं कढीपत्ता पण टाकला तर छान नव्हतं, पण कढीपत्ता नव्हता माझ्याकडं, त्यामुळे मी इथं मोहरी टाकली, जिरं टाकले आणि हिरवी मिरची अशी कट करून टाकली. बारीक वाटून टाकली तरी चालतं, पण मी अशी कट करूनच टाकत असते. तिखट अशी जास्त काही कढी केली नव्हती, साधी सिंपल अशी कढी होती. आता हे सगळं एकत्र मिक्स केलेलं होतं, हे पण मिक्स केलेलं होतं, हे पण टाकलं आहे. आणि आता हे थोडंसं आणखी कढीचं उकळेपर्यंत थोडंसं आणखी पाणी टाकलं होतं. आणि इथं आता छान अशी कढी पण झाली होती आणि बारीक कट केलेली कोथिंबीर पण वरतून टाकली आहे. तर इथं 2-3 उकळी अशी काढून घेते कढीच्या. तर छान अशी कढी झाली होती. आणि आता आजची रेसिपी पण शेअर केली आहे कढीची. तर साधी सोपी कढी आणि खाण्यासाठी पण छान झाली होती. याच्यामध्ये भजे टाकले तर आणखी छान, पण मी साधीच आज केली होती. तर आजचा ब्लॉग असा छोटासाच केला होता आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आजचं थोडंसं माझं रुटीन पण शेअर केलं आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना धन्यवाद.